नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबर. स्वागत आहे. एक विनंती आहे की जर आमचे व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर बघा, बऱ्याच ताईंचा मला मेसेज आला आहे, मला मेल्स आली आहेत की ताई आम्हाला कुंचम जवळजवळ अकराशे, तेराशे, चौदाशे असे रुपये आहेत सर्व साहित्यासकट, तर आम्हाला ते परवडत नाही आहे. तर आम्ही ऑनलाईन जे कुंचम आता मिळत आहेत, जसे त्यांची I guess पाचशे किंवा ब्रासचे असेल तर सहाशे किंवा कॉपरचे जर असेल म्हणजे तांब्याचे जर असे असेल तर अजून स्वस्त आहेत. तर ते आम्ही घेऊन जर आम्ही स्वतः गोष्टी घेऊन त्यात घातल्या आणि जर सिद्ध केल्या तर कुंचम सिद्ध होऊन आम्हाला त्याचे रिझल्ट्स मिळतील का? आणि दुसरा प्रश्न जर इथं तुम्ही वाचत असाल तर ताईंनी म्हटलंय की आम्हाला कायम सांगितलं जातं की लक्ष्मीला चांदी प्रिय आहे, त्यामुळे चांदीचा वस्तू घ्या, हे घ्या, ते घ्या, त्या टाकल्या तरच आम्हाला रिझल्ट मिळेल का? बघा बघा मी कोणाच्याही अगेन्स्ट नाही किंवा कोणाच्याही अगेन्स्ट मी व्हिडिओ करत नाही आहे, ही पहिली गोष्ट आहे, ती प्लीज समजून घ्या. बघा, इथं स्वामींना मी साक्षी ठेवून मी तुम्हाला एकच सांगते, बघा तुम्हीही कुंचम सिद्ध करू शकता. ते कसं करायचंय ते आज मी व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. यासाठी मी ज्या मैत्रिणीच्या घरी हा बघितलेला त्या मैत्रिणीच्या घरी जाऊन मी त्यांच्या सासूबाईंना विचारून पूर्ण माहिती घेऊन मी आज आज तुमच्या समोर ही माहिती किंवा हा व्हिडिओ मी आज बनवलेला आहे. तर ह्या सगळ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळणार आहे. पहिली गोष्ट की आपण स्वतः कुंचम ऑनलाईन घेऊन आपण स्वतः वस्तू घेऊन कुंचम आपण घरी सिद्ध करू शकतो का? तर येस, सगळ्या ताई प्लीज ऐका की येस, तुम्ही घरी कुंचम आणा, तुम्ही ऑनलाईन घ्या, भलो मग भले मग तुम्ही मीशोवरून घ्या, अमेझॉनवरून घ्या, फ्लिपकार्टवरून घ्या किंवा तुमच्या आसपास जर पूजा दुकानं असतील तर त्याच्यावरून सुद्धा तुम्ही घेतला तरी चालेल. आता फक्त चांदीचाच घ्यावा का किंवा ब्रासचा घ्यावा का? तर अजिबात नाही. हे बघा, तांब हे सगळ्यात सर्वश्रेष्ठ मानलं गेलं आहे, म्हणून आपण तांब्याचं तामण किंवा भांडी ही आपण कायम तांब्याची असतात, तर तांब्याचं तुम्ही कुंचम घेऊ शकता. कुठलेही साईज घ्या, भले तुम्ही मोठा घ्या किंवा फुलपात्रा एवढं घ्या किंवा पाण्याच्या भांड्या एवढं घ्या छोट्या, काहीही फरक पडत नाही. तुम्ही कुंचम कॉपरचा घ्या म्हणजे तांब्याचा, सॉरी तांब्याचा घ्या किंवा ब्रासचा, जसं आता मी इथं तुम्हाला दाखवला आहे तसंही तुम्ही घेऊ शकता. ह्याच्यातली छोटी साईज पण घेऊ शकता, अगदी छोटं जे आपलं पाण्याचं भांडं असतं तेवढेही साईज तुम्ही घेऊ शकता किंवा तुम्ही हा ब्रासचा आहे तोही घेऊ शकता, ब्रासमध्ये छोटा जो साईज आहे तो तोही घेऊ शकता. बघा, ज्यांना चांदी परवडते ना ते चांदीचं घेतात, पण असं नाही की आपण चांदीचाच घ्यावा घ्यायला पाहिजे, अजिबात नाही. तुम्ही तांब्याचा घ्या, ब्रासचा घ्या किंवा कुठलाही घ्या, त्याच्यावरती शंख, चक्र, गदा, महालक्ष्मी किंवा लक्ष्मीची मूर्ती बसलेली कमळामध्ये असली तरीही चालेल, काहीही प्रॉब्लेम नाही. हल्ली प्रिंटेड खूप स्वस्त तुम्हाला ऑनलाईन भेटतात. तर बघा, इथं मी आता जी वाटी घेतली आहे, तुम्ही प्लेट घेऊ शकता, तुम्ही स्टीलची प्लेट घेऊ शकता, तुम्ही कुठलीही इमिटेशनवाली प्लेट घेऊ शकता, काहीही नाही आहे असं कंपल्शन. तुम्ही कुठलीही प्लेट किंवा अशी वाटी घेऊ शकता. त्यानंतर पाच रुपयाचंच कॉईन पाहिजे अजिबात नाही. तुम्ही पाच रुपयाचं कॉईन घ्या, दहा रुपयाचं कॉईन घ्या, तरीही चालू शकतं. इथपर्यंत सगळं क्लिअर आहे. अष्टदलासाठी कुठलेही तुम्ही कॉईन घेऊ शकता, भले ते पाच असून दे, दहा असून दे, दोन रुपये असून दे, कुठलंही घेऊ शकता. आता दुसरी गोष्ट, काय काय वस्तू तुम्हाला लागणार आहेत, तर तुम्हाला गुंजा, जे काळ्या आणि ज्या लाल गुंजा आहेत किंवा ज्या पिवळ्या आहेत त्या तुम्हाला लागणार आहे. लवंग तुमच्या घरात असते, साठवणीतली असते, जी आम्ही आपण साठवून ठेवतो त्यातली व्यवस्थित फूल असलेली लवंग. बांगड्या ह्या आता बघा या प्लास्टिकच्या आहेत, ज्या मला त्याच्या साहित्याबरोबर आहेत. तुम्ही कुठल्याही कलरच्या घेऊ शकता. असं नाही की आता माझ्याकडे तीन प्रकारच्या आहेत तर तुम्ही तीन प्रकारच्या, अजिबात नाही. तुम्ही हिरव्या घ्या, लाल घ्या, पिवळ्या घ्या, कुठल्याही घेऊ शकता. तुम्ही दोन घेतल्यात तरीही चालेल, चार घेतल्यात तरीही चालेल. तुम्ही काचेच्या बांगड्या ज्या छोट्या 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 येतात त्याही हिरव्या घेतल्या तरीही चालेल. त्या तुम्हाला कुठल्याही पूजा साहित्याच्या दुकानात मिळून जाईल. आता इथं कमळगट्ट्याची कमळगट्ट्याचे जे बी आहेत त्या पाच आपण घेतलेल्या आहेत, त्या तुम्हाला वीस पंचवीस रुपये मिळून जाईल. कवड्या पाच रुपयाला एक असतात, तुम्हाला अशा पाच कवड्या घ्यायच्या आहेत. गोमती चक्र तुम्हाला साधारण पन्नास ते साठ रुपयांपर्यंत मिळून जाईल. त्यानंतर लव लवंगा झाल्या. त्यानंतर वेलची ज्या आहेत त्या आपल्या घरी असतात, त्या व्यवस्थित वेलची घ्या. हळकुंड आपल्या घरी असतं, तुम्हाला दोन किंवा पाच रुपयामध्ये हळकुंड मिळतं. त्यानंतर गोमती चक्र किंवा श्रीफल हे सगळं तुम्हाला तीस ते पन्नास रुपयामध्ये बसून जाईल. बरं, आता मला बऱ्याच लोकांचा प्रश्न आला, ताई जे तुम्ही फुलं वर जे मांडता ते सोन्याचे आणि चांदीचे आहेत का? तर मी इथं सांगते, अजिबात नाही, ते इमिटेशनचे आहेत, ते अजिबात सोन्या चांदीचं नाही आहे, मला परवडत नाही आणि मी तुम्हाला ते स्पष्ट सांगते, ते जस्ट शोसाठी आहेत. तर हे फक्त चांदीचा सिक्का जो आहे तो मी मागच्या दिवाळीला घेतलेला होता, तो मी तुम्हाला सांगितलेला आहे. बरं, इथं तुम्हाला चांदीचा सिक्का जर तुमच्याकडे नसेल काही हरकत नाही. हे बघा, मी इथं हा सुद्धा आणलेला आहे, ह्याच्यावरती अष्टलक्ष्मी म्हणजे आठ लक्ष्मी आहेत आणि जर तुम्ही पाठीमागे बघायला गेलं तर श्रीयंत्र आहे.
हे मला तीस रुपयाला पूजा साहित्याच्या दुकानामधून मिळालेलं आहे. हे अजिबात चांदीचं किंवा सोन्याचं अजिबात नाही आहे. हे ह्याची प्राईस तीस रुपये आहे आणि हे मला पूजा दुकानात मिळालेलं आहे. आता तुम्ही मला सांगा, जर तुम्हाला कुंचम पाचशे रुपयेमध्ये भेटला किंवा छोटा चारशे रुपयेमध्ये भेटला आणि वर एक शंभर किंवा मॅक्झिमम दरा दोनशे रुपये अडीचशे रुपयेमध्ये जर तुमचं झालं तर तुमचं किती छोट्या ह्याच्यामध्ये तुमचा कुंचम तयार होईल. ज्या ताईंना खरंच जमत नाही आहे ना, तर त्यांनी हे असा कुंचम स्वतःच्या स्वतः तयार करा. आणि हे बघा, आता या पिंक ह्याच्यामध्ये बरेच लोकांचा प्रश्न होता की ताई तुम्ही काय घातले आम्हाला दाखवा. तर ह्याच्यामध्ये मी धने ठेवलेले आहेत. धने हे माता लक्ष्मीला प्रिय आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. प बरं मी धने असे का ठेवलेत, तर ते वाया जाऊ नये किंवा लवकर खराब होऊ नये, व्यवस्थित टिकावे म्हणून मी या पिंक कलरच्या पेपरमध्ये घालून ठेवलेत. तुम्ही एक छोटी डबी घालून तुम्ही धने त्याच्यामध्ये ठेवू शकता. तर एवढ्याच गोष्टी कुंचममध्ये जातात, ह्याच्या व्यतिरिक्त कुंचममध्ये अजून काही जात नाही. ह्याच गोष्टी आपल्याला कुंचममध्ये घालायच्या आहेत. वर तुमच्याकडे चांदीचा सिक्का असेल, छोटा मोठा अगदी छोटा तरीही चालेल. जर तुमच्याकडे चांदीचा सिक्का नसेल तर तुम्ही मी जसं छोटंसं जे अष्टलक्ष्मीचं कॉईन आहे, कुठलंही कॉईन तुम्ही घ्या, त्याच्यावर तुम्ही ठेवू शकता. आता कुंचम सिद्ध कसा करायचा, तर कुंचम घरी आणायचा, त्यावर गोमूत्र शिंपडायचं आणि पंचामृत तयार करायचं. तर पहिली एका पाच खेपा तुम्ही ह्या कुंचमवरती तुम्ही जो कुठला आणलाय तो त्याच्यावरती तुम्ही पाच खेपा पाण्याने, पाच खेपा पंचामृताने आणि पाच खेपा परत पाण्याने असं करा. त्यावेळेला एक आवर्तन श्रीसुक्ताचं म्हणा तुम्ही. त्याच्यानंतर कुंचम भरताना तुम्हाला मी मंत्र दिलेला आहे की तुम्ही ओम श्रीम श्रीये नमः हा तुम्ही मंत्र म्हणू शकता किंवा साऊथमध्ये ओम श्री मात्रे नमः हा साऊथमध्ये मंत्र म्हटला जातो. तर कुठलाही मंत्र तुम्ही लक्ष्मीचा घ्या, हे मंत्र म्हणता म्हणता तुम्ही भरा. भरल्यानंतर सिद्ध करण्यासाठी तुम्हाला पहिली सोळा वेळा तुम्हाला श्री सुक्तमचा पाठ करायचा आहे. बघा आता फलश्रुती सोळाव्या खेपेला घ्यायची, पहिले पंधरा खेपा विदाऊट फलश्रुती म्हणायची आणि सोळाव्या वेळेला विथ फलश्रुती. तर सोळा खेपा तुम्हाला श्री सूक्त म्हणायचं आहे, तुम्हाला सोळा खेपा व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे, सोळा खेपा विष्णू गायत्री मंत्र, सोळा खेपा लक्ष्मी गायत्री मंत्र, सोळा खेपा नवार्णव मंत्र, सोळा खेपा कमलात्मक मंत्र, सोळा खेपा कुबेर मंत्र आणि त्याच्यानंतर एक वेळा तुम्हाला कनकधरा स्तोत्राचा पाठ करायचा आहे. बघा सिद्ध करण्यासाठी आपल्याला थोडा टाइम जातो, पण एकदा कुंचम सिद्ध झाला की तुम्हाला दर शुक्रवारी किंवा मंगळवारी तुम्हाला जसं वेळ असेल, फिजिबल असेल तसं तुम्ही हे जे तांदूळ चेंज करायचे आहेत. बघा, आता खूप लोकांचे प्रश्न आले की ताई आमच्या घरी एवढा भात खाल्ला जात नाही किंवा एवढं गोड खाल्लं जात नाही, कारण आमच्या घरी डायबिटीस लोक आहेत. तर मी त्यांना सांगते की तुम्ही दोन शुक्रवार तांदूळ सेम घालू शकता. म्हणजे आज तुम्ही शुक्रवारी भरले, पुढच्या शुक्रवारी सेम तांदूळ वापरा, त्याच्या पुढच्या शुक्रवारी चेंज करा. आणि अजिबात नाही आहे की त्याची खीरच करायची आहे. मला माहिती आहे आजकाल लोक खूप डाएट कॉन्शियस झालेले आहेत. तर तुम्ही काय करायचं आहे, त्याचा तुम्ही भात करायचा आहे. फक्त हा जो भात केला आहे तो आपण नॉर्मल व्हेज जेव्हा आपण खातो तेव्हा करा. नॉनव्हेजसाठी हा भात किंवा हे तांदूळ फक्त वापरू नका. दर मंगळवार शुक्रवार तुम्हाला कुंचम जेव्हा तुम्ही पूजा करता त्या कुंचमला तुम्हाला दूध साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि फळाचा कुठलाही दूध साखर दाखवलात तर खूप सुंदर, दूध साखर जर अवेलेबल नसेल तर कुठल्याही फळांचा नैवेद्य. आता दोन पद्धती आहेत की कुंचम कायम तुमच्या देवाऱ्यात ठेवतात किंवा शुक्रवारी तो भरतात आणि शनिवारी दूध साखर दाखवून त्याची उत्तर पूजा करतात. आता उत्तर पूजा करताना हळद कुंकू घाला, सगळ्या गोष्टी काढून ठेवा. या गोष्टी ज्या आहेत त्या तुम्ही डायरेक्ट लाल वस्त्रामध्ये तुम्ही घालून त्याची पोटली तयार करून त्यावरती थोडंसं हळद कुंकू वाहून तुम्ही तुमच्या तिजोरीत ठेवू शकता. तिजोरीत ठेवताना तुम्हाला आयदर मोगऱ्याचं अत्तर, केवड्याचं अत्तर किंवा चंदनाचं अत्तर किंवा गुलाबाचं अत्तर थोडंसं लावायचं आहे कपड्यावर आणि ठेवायचं आहे. किंवा इथं जसं मी तुम्हाला डबी दाखवली आहे त्या डबीत तुम्ही काढा आणि एका लाल कपड्यामध्ये घालून तुम्ही तिजोरीत ठेवू शकता. परत दुसऱ्या मंगळवारी जर तुम्ही पूजत असाल किंवा शुक्रवारी पूजत असाल तर परत ते ह्या गोष्टी काढायच्या, परत शुक्रवारी कुंचम भरायचा, शनिवारी उत्तर पूजा करायची, परत या गोष्टी काढून ठेवायच्या आणि परत तिजोरीत ठेवायच्या. ह्या दोन पद्धती आहेत. तुम्हाला जी कुठली पद्धत आवडेल ती तुम्ही करा. जर तुम्हाला दररोज माता लक्ष्मीची सेवा करायची आहे, ज जशी मी करते तशी, कारण मी कुंचमच्या गोष्टी काढून तिजोरीत ठेवत नाही, मी दररोज त्याची पूजा करते. म्हणजे काय करते, दररोज फक्त हळद कुंकू घालते, एक वेळा श्री सुक्ताचा पाठ करते आणि व्यंकटेश स्तोत्र एक खेपा वाचते. आपण बघा नवार्णव मंत्र एक माळ मी करतेच, त्यामुळे तो दररोज होऊनच जातो. आणि लक्ष्मी विष्णू गायत्री मंत्र आपण दररोज सोळा सोळा खेपा म्हणतो, त्यामुळे तोही होऊन जातो. त्यामुळे तुमचं अनुष्ठान हे वाढत जातं. त्यामुळं तुम्ही स्वतः कुंचम घरी तयार करा आणि सिद्ध करा आणि त्याची पूजा दर शुक्रवारी किंवा मंगळवारी न चुकता करा. बघा, माता लक्ष्मी कधीच म्हणत नाही की मला चांदीचंच असेल तरच मी प्रसन्न होणार, सोन्याचंच असेल तरच मी प्रसन्न होणार. अहो नाही, लोकांच्याकडे भरपूर पैसा आहे पण ते सुखी नाही आहेत. तुम्ही विचार करून बघा, ते नुसतं दाखवतात तुम्हाला पण आतून गोष्ट वेगळी असते. आणि माता लक्ष्मीला ज्या त्यांच्या प्रिय वस्तू आहेत त्या आपण ऑलरेडी त्यामध्ये घातलेल्या आहेत.
त्यामुळे अजिबात हिचकचू नका. तुम्ही स्वतः घरच्या घरी तुमचा कुंचम तयार करा आणि माता लक्ष्मीची सेवा मात्र करा. या सेवेनेच तुम्हाला फळ मिळणार आहे. बघा, आपण कुठलीही जरी वस्तू किंवा जरी यंत्र आणलं तर आपण सिद्ध करतो आणि नंतर सेवा करतो. ते सिद्ध करून सेवा करण्याला खूप महत्त्व आहे. सेवा जर तुम्ही केली, जर मंत्रस्तोत्र म्हटले आणि तशीच जर सेवा तुम्ही केली तर तुम्हाला नक्की ह्याचा रिझल्ट मिळणार. अजिबात मनात असं कुठलंही डोक्यात विचार घालून घेऊ नका की चांदीचंच पाहिजे, सोन्याचंच पाहिजे, त्यांनी सिद्ध केल्यानंतरच आम्हाला त्याचा अनुभव येईल, अजिबात नाही. ज्या ताईंना घेणं शक्य नाही आहे त्यांनी स्वतःच्या स्वतः सिद्ध करा, तुम्हाला त्याचे पण रिझल्ट तेवढेच येतील. हंड्रेड अँड टेन पर्सेंट he guarantee आहे. त्यामुळे अजिबात घाबरू नका. कुंचम जर तुम्हाला दुसरीकडून घ्यायला जमत नाही आहे, तेवढे जर पैसे जर तुम्हाला द्यायला जमत नाही आहे तर स्वतःच्या स्वतः ऑनलाईन घ्या. मी जसं सांगितलंय तसं सिद्ध करा. चांगला दिवस मंगळवार शुक्रवार बघूनच सिद्ध करा आणि तो पूजेमध्ये तुम्ही ठेवू शकता. काही प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.